नमस्कार मित्रांनो, राज्यातील शासन सेवेतील कर्मचाऱ्यांच्या विशिष्ट सेवा कालावधीनुसार एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयामध्ये प्रशासकीय किंवा विनंती किंवा तक्रारी बदली करण्यात येत असते. परंतु यापुढे राज्यातील शिक्षण संवर्गातील कर्मचाऱ्यांचे नियमित बदल्या होणार नसल्याचे राज्याचे शिक्षण मंत्री दिलीप केसरकर यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. राज्यामध्ये शिक्षकांच्या रिक्त जागेवर लवकरच पदभरती करण्यात येणार असून शिक्षणाच्या गुणवत्तेचा दर्जा अधिक वाढवण्याकरता यापुढे आता नियमित स्वरूपात शिक्षकांच्या बदल्या होणार नाहीत, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दिलीप केसरकर यांनी दिली आहे. म्हणजेच आता यापुढे प्रशासकीय स्वरूपातील बदल्या होणार नसून विनंती बदली तसेच तक्रारी बदली करण्यात येईल. म्हणजे शिक्षकास एकाच शाळेवर नियुक्तीपासून ते सेवानिवृत्तीपर्यंत एकाच शाळेवर काम करण्याची मुभा राहणार आहे, ज्यामुळे शिक्षणाच्या गुणवत्तेत वाढ होईल असे शिक्षण मंत्र्यांची धारणा आहे. त्याचबरोबर शिक्षकांना निवडणूक आयोग आणि जनगणना या व्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रकारची शासकीय कामं शिक्षकांना शालेय शिक्षण विभागाच्या पूर्व परवानगीशिवाय देता येणार नसल्याचे मंत्री केसरकर यांनी सांगितले आहे. राज्यातील जिल्हा परिषद शाळा बंद करण्याचे राज्य सरकारचे कोणत्याही प्रकारचे धोरण नाही. एक जरी एक विद्यार्थी असेल तरी शाळा सुरू राहतील व त्यांना शिक्षक मिळणारच आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी शाळेत पोहोचवण्याचा प्रश्न आहे त्या ठिकाणी प्रवासाच्या सुविधा उपलब्ध करून देणार येणार असल्याची माहिती केसरकर यांनी दिलेली आहे. धन्यवाद.